त्यांच्या बाबत जे वक्तृत्व केलं गेलं त्यांची तुलना औरंगजेबावर केलेली आहे त्या बाबतीमध्ये निश्चितपणाने औरंगजेबाची तुलना कोणत्याही व्यक्तीशी किंवा कोणत्याही मोठ्या पदाच्या व्यक्तीशी होऊ नये या बाबतीमध्ये निश्चितपणाने आम्ही समर्थन करतो फक्त एकच विषय असा आहे की या विषयाच्या धरून तो काही दिवस औरंगजेबाचा विषय आता सातत्याने गाजतो आहे आता म्हणणं असं आहे की ज्या औरंगजेबाला स्वतःच्या भूमीमध्ये शेवटचा श्वास घेता आला नाही तो मराठ्यांचा पराक्रमसुद्धा आपल्याला विसरता येणार नाही सत्तावीस वर्ष या महाराष्ट्राच्या मराठ्यांनी औरंगजेबाला या महाराष्ट्राला जिंकू देता आलं नाही त्याला शेवटी या, या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये स्वतःचा शेवट अगदी दुःख अंतरकारणाने खचून जाऊन मी महाराष्ट्राला पराभूत करू शकलो नाही म्हणून त्याला शेवटचा श्वास याच महाराष्ट्राच्या भूमीमध्ये स्वतःला दफन करून घेता आला मी एक मिनट मी सांगतो त्यामुळे मी तुलना करत नाही मला एकच काय म्हणायचंय आज आज मला आज, मुद्दा आजना करत नाही ना ना आज औरंगेबादच्या या पूर्ण संरक्षण देण्याच्या बाबतीत मला निर्णय सरकारला घ्यावा लागतोय कायदा सुव्यवस्था ही भूमिका बघून सुरक्षा या ठिकाणी घ्यावी लागते माझं म्हणणं आहे दो विशे, की जो औरंगजेबाचा विषय मुख्यमंत्र्यांची तुलना झाला त्याचा मी समर्थन करत नाही त्याचा निश्चितपणे आपण निश्चित महसूल मंत्री बोलतील आपण जरा जागेवर बसा आपण जरा जागेवर बसा प्रसाद अशाच बन... नवनवीन अपडेटसाठी डिजिटल कोल्हापूर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आमच्या फेसबुक इंस्टाला नक्की फॉलो करा